आनंदपार्क येथील देवी मंडपामध्ये 21 ऑगस्ट 2025 रोजी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिक दिनाच्या निमित्ताने माजी नगरसेवक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे शहर समन्वयक संजय तरे आणि माजी नगरसेविका, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या ठाणे जिल्हा महिला उपसंघटक महेश्वरी तरे यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्र्या वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या स्मरणार्थ या मोफत छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी स्वर्गीय अनंत तरे यांच्या कार्याचा उल्लेख करत ज्येष्ठ नागरिकांकरता राबवण्यात आलेल्या मोफत छत्र्या वाटप कार्यक्रमाबद्दल श्री संजय तरे आणि महेश्वरी तरे यांचं कौतुक करून भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विभाग प्रमुख मयूर पैलकर, महिला संघटक वैशाली मोरे, विभाग समन्वयक योगेश भोईर, उपविभाग प्रमुख दादू शिंदे, सत्यवान कदम, मनोज पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
महिला मंडळाच्या महेश्वरीताई ह्या मोठ्या आधारस्तंभ आहेत आणि आम्हाला सर आणि मॅडम, आमच्या मंडळाचा एकही कार्यक्रम त्यांच्या सपोर्टशिवाय होऊ शकत नाही. त्याबद्दल आम्हाला अतिशय आनंद आणि अभिमान आहे. आमच्या सगळ्या भगिनी आत्ता इथे हजर आहेत आणि त्यांच्याही मनात हीच भावना आहे.
तरे कुटुंब असं आहे ठाण्यामध्ये आज गेली मला वाटतं 20-25 वर्ष, म्हणजे अनंत तरे साहेबांच्या पासून अनेक लोकोपयोगी हे लोक कार्यक्रम करत आहेत आणि समाजासाठी एक आज कंटिन्यू 22-25 वर्ष हे सातत्य ठेवणं ही एक खायची गोष्ट नाही आहे. खरंच त्यांचं शिवसेना परिवारतर्फे आम्ही संपूर्ण कुटुंबाचं कौतुक करतो.
समाजोपयोगी कार्यक्रम गेली 8 वर्ष आम्ही जरी नगरसेवक नसलो तरी ज्या ज्या समाजोपयोगी उपक्रम आहेत ते आमच्यातर्फे राबवले जातात. बरेचसे बघाल तुम्ही की इलेक्शन आले की कुत्र्याच्या छत्र्या उगवतात, त्याप्रमाणे बरेचसे कार्यक्रम घ्यायला सुरुवात करतात. पण आम्हाला जे दादांनी आमच्या मार्गदर्शन केलेलं आहे, आमच्या समाजकारणासाठी आम्हाला जे जे त्यांनी मार्गदर्शन केलं आणि त्या त्या ह्याच्यावर त्यांनी दिलेल्या पावलांवर पाऊल टाकून आम्ही पुढे चाललोय.